आज मलाही वाटलं की माझं मनोगत व्यक्त करावं. संपूर्ण पंढरपूरकरांना माझा नमस्कार. ह्या पावन पांडुरंगाच्या नगरीमध्ये आज माझ्या मुलीचा सत्कार होत आहे. आज ती खासदार म्हणून निवडून आलेली आहे. नेते मंडळी, मला एकच भालके नानांची आठवण सांगायची, कारण ज्यावेळेस भालके नाना पक्ष बदलून काँग्रेसमध्ये आले त्यावेळेस दोन पक्ष होते, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक काँग्रेस. आणि त्यांना तिकीट पाहिजे होतं, ती म्हणजे निवडणुकीला उभं राहायचं होतं, त्यांना तिकीट पाहिजे होतं. त्यांच्या मनामध्ये थोडंसं धाकधूक होती. एके दिवशी सकाळी ते आमच्या घरी आले शिंदे साहेबांना भेटायला. शिंदे साहेब त्यावेळेस दिल्लीमध्ये होते, पण ते मुंबईत काही कारणास्तव आले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की साहेब, आता मी तुमच्याकडे एकच विनंती करतो की मला माझ्या जागेवर परत निवडून द्यायची संधी द्या. शिंदे साहेबांनी त्यांच्या बऱ्याच त्यांच्या गोष्टी सांगितल्या, त्यांनी त्या ऐकल्या शांतपणे. आणि मग ते म्हणाले, नाना तुम्ही जा आणि तयारीला लागा. एवढंच ते बोलले. आज 52 वर्ष मी शिंदे साहेबांच्या बरोबर संसार करते आणि ह्या राजकारणामध्ये जवळून बघते. आता माझी मुलगी खासदार झाली. एवढ्या आईला केवढा मोठा अभिमान असतो. आज तुम्ही आमच्या तिघांचाही एवढा मान सन्मान केला या पंढरपूरच्या नगरीमध्ये, अहो भाग्य आहे. मी प्रणितीला नेहमी सांगते की तुझ्या जवळचे तळागाळातील कार्यकर्ते ह्यांना कधी विसरू नको. मोठे कार्यकर्ते तर असतात हो, मोठे कार्यकर्ते तेवढे येतात, बरं साहेब साहेब करतात, निघून जातात. तसं तू आता करू नको, कारण तुझी पण आता ही परीक्षेची वेळ आहे. निवडून आलीस म्हणून सगळं मिळालं असं होत नाही, कष्ट करायला लागतात. आणि शिंदे साहेबांनी कष्ट केले म्हणूनच ते आज इथपर्यंत पोहोचले. आणि तसंच तू आता कष्ट कर. ज्या लोकांच्या मागण्या असतील, ज्या गावाच्या, ज्या जिल्ह्याच्या मागण्या असतील किंवा ग्रामीण भागाच्या मागण्या असतील, त्या तू पूर्ण कर. जेवढं शक्य होईल तेवढं कर, कारण आता तू पार्लमेंटमध्ये गेलीस आणि तुला पार्लमेंटमध्ये या जिल्ह्याचा आवाज उठवायचा आहे. आणि तू बरोबर कॅपेबल आहेस, कारण तू घरामध्ये कसा आवाज उठवते ते आईला माहिती आहे.
त्याप्रमाणे तुलाही आता पार्लमेंटमध्ये आवाज उठवायचा आहे. भालके नानांची मी आठवण सांगण्यासाठी इथे उभी राहिलेली आहे. आज तुमचा सगळा एवढा मोठा समुदाय आणि प्रणितीवरचं प्रेम बघून आणि त्याच्यामध्ये भालके नानांचे सुपुत्र इथे बसलेले, त्यांना माहिती नसेल, पण नानांच्या प्रचारासाठी सुद्धा मी इथे आलेली आहे. नानांनी मला खास प्रचारासाठी बोलवलं होतं, तेव्हा मी मंगळवेढ्यामध्ये त्यांच्या प्रचाराची सभा केली होती. या बऱ्याच आठवणी असतात हो, आणि ह्या आठवणी आपण बोलून दाखवायच्या असतात किंवा सांगायच्या असतात. तसंच आज तुम्ही त्यातले सत्काराला सगळे आलात, एवढे सगळे जमलात मोठेपणाने, एवढंच मी आपल्याला सांगते. याच्यानंतर प्रणितीला बोलायचे, शिंदे साहेबांना बोलायचे, इतर कार्यकर्ते इथे बसलेले, हे कार्यकर्ते कदाचित जास्त जवळून मला ओळखत नसेल, पण तात्या भालके नाना मला चांगले ओळखायचे. प्रत्येक वेळेस मला सांगायचे, ताई आमच्याकडे एक तरी तुम्ही प्रचार सभा घ्या. त्याप्रमाणे मी इथे येत होते, प्रचार सभा घेत होते. इकडे मी ह्याचा मंदिर आहे आपलं, कुठलं नाही ते नाही, हा ते तिथे पण मी सभा घेतलेली आहे. म्हणून मी आज तुम्ही सगळे प्रणितीला आशीर्वाद द्यायला आले आणि वरून नाना प्रणितीला आशीर्वाद देत आहे, हे किती मोठं आहे, कारण त्यांची मोठी पुण्याई आहे. त्यांच्या पुण्याईनी प्रणिती पण निवडून आलेली आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. शिंदे साहेबांनी एकेकाळी त्यांच्याबरोबर जी एकत्र बसून मिटिंग केलेली आहे त्याचा सुद्धा तिला लाभ झालेला आहे. एवढंच मी सांगते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद.
जमीन से उठाकर आसमान तक पहुंचाया, मेरी माँ है वो जिसने मुझे चलना सिखाया.
मी सगळ्यांचे आभार मानते. आज एवढा जनसमुदाय तुम्ही इथे आलेला प्रणितीला आशीर्वाद द्यायला, आणि तुम्ही हा मुख्य म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं, बरोबर आहे. ग्रामीण भागात जे मतदान झालं ते आमच्या शहरात सुद्धा झालं नाही. आत्ता ते बोलले, शहरामध्ये ते लोक मोठी असतात, ते काय मतदान कोणाला करतात आपल्याला काय माहिती. ते काका आत्ता बोललेले आहेत आणि ते बरोबर आहे. आणि तुम्ही ग्रामीण भागातल्या लोकांनी इतक्या चांगल्या पद्धतीने मतदान केलं. मी आपली सगळ्यांची प्रणितीच्या वतीने आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.